नमस्कार, चला दिल्लीला जायचं आहे भावांनो. आणि आपल्या कंपनीपाशी हा भाजीपाला तुम्हाला दाखवतोय. कंपनीपाशी भाजीपाला आहे. आणि आज मी म्हणलं पोरांसाठी एक खुर्च्या घेऊन जायचे बरं का, माघारी आले आहो शंभर टक्के. आणि आपले कंपनीचं बाथरूम आहे, टॉयलेट आज दाखवलं आहे तुम्हाला. तर आपल्याला आता दिल्लीसाठी गाडी भरलेली आहे. आज आपली या कंपनीतनं गाडी भरली इथून. आणि आज आपल्याला एकदम हलका लोड मिळाला आहे, त्यामुळे आपण खूपच आनंदी आनंदकडे चौकडे चिकडे चिकडे असा खेळ आहे. आणि हा नजारा बघत आपण निघालेलो आहे दिल्लीला. शनिवार आहे आणि आपल्याला शनिवार, रविवार आणि सोमवार म्हणजे मंगळवारी आपल्याला पोचायचं आहे. तर नाशिकमध्ये आपण मस्तपैकी नाशिकचा पाववडा खाल्लेला आहे नाश्त्यासाठी स्टार्टिंग सुरुवात. त्याच्यानंतर पुढं आल्याच्यानंतर बघितलं बाबा तुफान असा एक ॲक्सिडेंट झालेला आहे दणकेबाजपैकी. आयुष्य लय बेकार आहे बाबा ड्रायव्हर लाईफचं. याला पास केलं म्हणलं पहिलं आपलं खाऊन घ्यावा, श्रावण संपलेला आहे, त्याच्यामुळं म्हणलं मस्तपैकी अंड्याची पोळी बनवायची झकासपैकी. आणि घरून आणलेल्या चपात्या आहेत. तर मी अंड्याची पोळी बनवण्यासाठी मस्तपैकी तीन चार अंडी फोडून घेतलेली आहे गलासात, मस्तपैकी त्याला हलवलेलं आहे आणि गॅस पेटवला आहे, तवा ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे, त्याच्यात पोळीसुद्धा बनवलेली आहे. बघा पोळी टाकलेली, त्याला अशी छानपैकी अशी भाजून घेतली जरा. आपलं ऊन तेलाने फिरवण्यापेक्षा म्हणलं <clears throat> सांडच धरूया आणि असं मस्तपैकी गोल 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 फिरूया त्याला छानपैकी. आणि खाली चिटकू नये म्हणून त्या साईडनं आपण थोडंसं तेल टाकलं आणि घरून आणलेली चपाती चपाती त्याच्यावरनं आपण टाकली का नाही, हा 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 एकच नंबर बरं का. हे आपण ते काय म्हणतात त्याला, रोल रोल चपाती रोल बनवतोय. हे अंड्याची पोळी अशी फुगली आणि त्याच्या खालनं चपाती, ती चपाती अशी मस्तपैकी भाजली आणि त्याला असं केलं. याच्यामध्ये जर तुम्ही चीज किंवा काय टोमॅटो परत कांदा वगैरे जर टाकला ना, अरे एकच नंबर लागेल बरं का खायला. हे असं बनवून घ्यायचं, असं उलगडलं का आतमध्ये काय भेटतंय चीज बीज. पण आपल्याकडे चीज वगैरे नव्हतं, पनीर नव्हतं किंवा काही नव्हतं, ढोबळी मिरची वगैरे काय नसल्यामुळं आपण एकदम साधा सिंपल असा एक रोल बनवला अंड्याचा आणि तो आपण खायला घेतलेला आहे. बघा कसा रोल लागतो, एकच नंबर. मग मी तिथनं बी निघालो, शनिवारी गाडी चालवली, रविवारी चालवली आणि सोमवारी बी चालवली. तर आपण इथं रविवारी संध्याकाळी नाश्ता करायला थांबलो. मायला हुकलं काय रे? नाही नाही बरोबर आहे, नाश्ताच करायला थांबलो. काय माहिती का त्या नाश्त्याला? समोसा कढी एकच नंबर लागते बाबा इथली कढी. कारण की समोसा कढी असते, पॅटीस कढी असते, परत कचोरी कढी असते, खायला लई मस्त लागते. म्हणून हे खाल्लं आणि तिथून आपण निघालो. सरळ सरळ पुढं आलो का जयपूर पास करून झोपलो. सकाळ सहाला गाडी चालू केली आणि ट्रॉफिक तुम्हाला दिसला असेल, साडेनऊचा पिकअपचा काय काय म्हणतात त्याला टायमिंग असतो कंपनीत जाणाऱ्या लोकांचा. असं काय ट्रॉफिक लागलं साडेआठ नऊ दहा वाजता, काय विचारायचंच नाही बघा, तुफान.
आणि हे आपल्याला नेव्हीवाला एक माणूस दिसला टोपी ठेवलेला, तो नेव्हीचा किंग, मी रोडचा किंग. आणि ट्रॉफिक लागायचं एकमेव कारण हे डबडं बंद पडलं इथं. आणि दिल्लीला काय माहिती आहे का, सिक्स लाईन रोड आहे आणि गाडीचं स्पीड आहे सत्तर ऐंशीचं, त्यामुळे गाड्या अशा फास्ट येतात. आणि चुकून एखादी लाईन जर बंद पडली रे पडली का सगळ्यांचं स्पीड वीसवर येतं आहे. आणि वीसवर स्पीड आलं का सगळ्या गाड्या अशा मोहाळ्यासारख्या गोळा होत्यात एकदम, नुसत्या गाड्याच गाड्या. आणि दिल्लीला तर काय बोलायचंच नाही, एवढं ट्रॉफिक आहे भावांनो, विचारायसारखं नाही ट्रॉफिक, एवढं तुफान ट्रॉफिक आहे. आणि आज आपल्याला पहिल्यांदा इथं दिल्लीच्या जवळ ट्रॉफिक लागलं आहे, तेव्हा ती बी आपली चुकी आहे. रात्रीची यायला पाहिजे होतं नॉनस्टॉप, रात्रीचा रस्ता एकदम असा मोकळा मोकळा मिळतो. आता सकाळ सकाळ कंपनीला जाणारे लोकं बिकं, परत पाऊस सुरू झाल्यामुळे इकडं पाणी वगैरे साचलं होतं लेफ्ट साईडला, त्यामुळे ती लाईन बंद पडली. त्यामुळे तीन लाईनीवरनं दोनच लाईनी चालू झाल्या. मागून तीन लाईनीने जेवढ्या गाड्या येत होत्या त्या सगळ्या दोन लाईनीमध्ये कन्वर्ट झाल्या. झालं स्पीड कमी न काय, मग नुसतं ट्रॉफिक लागलं तुफान. केलं साडेआठ नऊ साडेनऊ वाजल्या ट्रॉफिक पास करायला. ही आपली कंपनी फारुखनगरला. फारुखनगरला आपण कंपनीमध्ये दहा वाजता पोचलो. कंपनीत आल्याच्यानंतर आपल्या पुढं दोन नंबर होते, त्या दोन गाड्या घेतल्या खाली करायला. त्या गाड्या बी खाली झाल्या आणि आपल्या गाडीत बंपर असल्यामुळं आपला काय आज काही नंबर लागत नाही असं माझा अंदाज आहे, पण गॅरंटी आहे. बघा ही गाडी चालली आतमध्ये खाली करायला आणि आपलं बसायचं आपला नजारा बघत. हे बघा इथला दिल्लीचा नजारा, पावसामुळे ना असं हिरवंगार वातावरण झालं, एकदम गुलाबी थंडीसारखं वाटतंय.